नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. आमच्या शेजारी प्रकाश अप्पासो जाधव यांच्या शेतीला आपण भेट दिलेली आहे. शेतकऱ्याचे जीवन कसं असतंय याचं एक उत्तम उदाहरण दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे हत्ती गवत आहे, जनावरांसाठी चारासाठी उपयोग केला जातो. इथं गवारीची नवीन लागण केलेली आहे. छोटे छोटे पार्ट करून शेतकऱ्याचे एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे शेती, हेच उत्तम उदाहरण आहे. इथं पुढे नवीन घेवडा लागण आहे. ऊन, पाऊस, वारा याची कशाचीही पर्वा न करता शेतकरी रात्रंदिवस शेतामध्ये काम करतो आणि ज्यावेळी आपण शेतीमाल विकायला जातो बाजारपेठेमध्ये, त्यावेळी पन्नास देऊ का दहा देऊ का असे हे व्यापारी करतात. त्यावेळी खरंच वैताग येतो. आपण शेती कशासाठी करतोय हेच कळत नाही. ह्या व्यापाऱ्यांना माझं एक विनंती आहे, शेतकऱ्यांबरोबर असं करू नका. शेतीमालाला योग्य रेट द्या. हा आंबा आहे, आंब्या उतरवायचा आहे आणि बांधाला आंबा लावला आहे. तुम्ही पण शेतकरी असाल तर असे आंबे कोणी कोणी लावलेत ते कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. मित्रांनो, छोटे छोटे शेतकऱ्याचे जीवन कसं आहे, व्यतीत कसं करतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हे आमचे प्रकाश अप्पासो जाधव यांच्या जीवनाचं एक उदाहरण आहे. हे बघा आंबे, भरपूर मोठे मोठे आंबे आहेत. त्याची जोपासना एक लहान मुलाप्रमाणे करतात. हे आंबा केसर आंबा आहे. आंब्याच्या भरपूर व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आंबे लावलेले आहेत यांनी. मित्रांनो, बेंद्राला आता आंबा आलेला आहे. कोणाकोणाला पाहिजे सांगा कमेंट्समध्ये. खूप गोड आंबे आहेत, केसर आंबा आहे. आणि ह्यांचं पाण्याचं नियोजन हे शेततलाव बांधलेलं आहे. आपण पुढे व्हिडिओमध्ये दाखवू. हे बघा आंबे, भरपूर आंबे लागलेले आहेत, चांगले आहेत. हे बघा शेततळं बांधलेलं आहे यांनी आणि ह्या शेततलावातून पाण्याचं नियोजन केलं जातं आहे, कारण शेतकऱ्यांना शेततलावाशिवाय आता पर्याय नाही, कारण विहिरीमध्ये पाणी नसतंय उन्हाळ्यामध्ये वगैरे. तर हे बोरवेलचं पाणी ह्याच्यामध्ये टाकतात शेततलावामध्ये आणि ह्याचं नियोजन योग्य प्रकारे ड्रीपवाले वगैरे करतात. हे शेततळं आहे.
आणि इथं मक्का लागवड केलेली आहे. आता स्प्रिंकलरद्वारे पाणी नियोजन केलेलं आहे, पाणी वगैरे पाजलेलं आहे. हे शेततळं आहे. बघा मित्रांनो, कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पादन कसं घेता येईल याचं एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे शेतकरी असे आहेत की कमी जागेमध्ये जादा उत्पादन कसं घेता येईल, पार्ट पार्ट करून त्याचे हे करतात. हे बघा, नवीन गवारीची लागण आहे. गवारी आहे, घेवडा आहे, मका आहे, त्यानंतर हत्ती गवत आहे. हे बघा, ऊन असतानाही काम करण्यासाठी आलेले आहेत. घेवड्याला माळा बनवत आहेत. हा घेवडा आहे. तुमच्याकडे या घेवड्याला काय म्हणतात सांगा कमेंट्समध्ये. शेतीचं योग्य उत्पादन कसं घ्यायचं, कसं नियोजन करायचं यांच्याकडून शिकावं लागेल. खरंच आम्ही मित्र आहेत आमचे, हे आहेत प्रकाश अप्पासाहेब जाधव. खरंच यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्येक वर्षी लाखोचं उत्पादन काढतात हे. हे बघा, त्यांना मी थोडंसं माळ बनवण्यासाठी मदत करत आहे. हे त्यांच्या मिसेस कांद्याला कांदा लावून त्यांच्याबरोबर सपोर्ट करतात आणि शेतीमालामध्ये उत्पादन भरघोस उत्पादन घेण्यासाठी मदत करतात. हे बघा, मी त्यांना थोडेसे हेल्प करण्यासाठी आलो, कारण ज्यावेळी मी बोलवतो त्यावेळी ते पण येतात आमच्याकडे आणि शिकण्यासाठी भरपूर काय आहे त्यांच्याकडून. त्यासाठी थोडं कधी कधी जातो आपण विचार सल्ला मसलत घेण्यासाठी. हे बघा, मणिमाऊ पण आलेली आहे रानामध्ये. कोण काम करते कोण नाही याची देखरेख करते मणिमाऊ. खरंच मित्रांनो, शेती केल्यानं आणि शेतीचं जीवन हे खूप आनंददायी आहे पाहायला गेलं तर.
हे बघा, माळा ब बनवत आहेत. माळा म्हणतात याला. ह्याच्यानंतर रश्शी वगैरे हे करून ते वेल बांधले जातात आणि त्यानंतर घेवड्याचे हे केले जाते. हे आहेत प्रकाश अप्पासो जाधव. खरंच एक शेतकरी, उत्तम शेतकरी म्हणून नावाजले जातात. आणि ह्या त्यांच्या मिसेस आणि हे आमचे मिसेस दोघी पण हेल्प करतात त्यांना माळा हे करण्यासाठी, घेवड्याचे माळा बनवण्यासाठी. हे त्यांच्या मिसेस आहेत. खरंच एक उत्तम शेतकऱ्यांचं हे त्यांच्या गायी आहेत. ह्या गायींसाठी हत्ती घास लावलेला आहे. उत्तम गायी आहेत. ही एक गाई आहे, जर्सी गाई म्हणतात. आणि शेतकऱ्यांना जोडधंदा म्हणून हा केला जातोय आणि उत्तम शेतकरी म्हणून नावाजले जातात. हे बघा, शेरडं पण आहेत त्यांच्याकडे. वेगवेगळ्या प्रकारचे शेरडे आहे, शेळी आहे. हे सफेद शेळी आहे, जात काय मला माहीत नाही, पण आहेत. कोंबड्या पण आहेत, शेळी पण आहे. बघा कशी बघते. आणि हे पण शेळी आहे. भरपूर शेळ्या आहेत त्यांच्याकडे. एक जोडधंदा आहे हा. हे बघा, आमच्या मिसेस आणि त्यांच्या मिसेस येत आहेत.
माणसं तर काय नाही ओरडायची खुळ्यागत. मम्मीला त्याला त्याला एकदाच तिथं
एक सु सफल शेतकऱ्याच्या पाठीमागे एक स्त्रीचा हात आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि प्रकाश अप्पासो जाधव यांच्या यशाच्या पाठीमागे खरंच त्यांच्या मिसेसचा हात आहे. हे आमची मिसेस मणिमावाले, तिला हातामध्ये घेऊन एन्जॉय घेत आहे.